कोकणी कलेचा छंद लागला जीवाला, कोकणी कलेचा छंद.
आपल्या कोकणातल्या लोककलेला यांनी जो प्लॅटफॉर्म दिला आणि ह्या सगळ्या तरुण मंडळींनी येऊन ही मी आता बॅकस्टेजला बघत होते की 100 वर्षापूर्वीचे काही गळ्यातले पीसेस आहेत ते त्यांनी आता घातलेत आणि तसे त्यांनी तयार करून घेतलेत. ही जी वेशभूषा जी आहे या सगळ्याला कुठलाही शासकीय पाठिंबा नसताना सुद्धा या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन फक्त या इंस्टाग्राम आणि रील्सच्या आपल्या जी पिढी आहे आता त्यांना आपली लोककला कळावी म्हणून हा जो प्रयत्न आहे त्याचं मी खरंच खूप स्वागत करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. अशीच ही लोककला आपण पुढे घेऊन जाऊया. आणि मला माहिती आहे तुम्ही नमन बघायला अगदी लवकर सगळे आतुर आहात, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
अहो शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या रणा. हो पहिलं नमन आम्ही कोणाला बोलो, पहिलं नमन आम्ही कोणाला बोलो, दंडर मातेचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या रणा. हो दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, झालं संघाचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, गावच्या देवीचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथी संघाचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो पाचवे नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे वणाचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, साधू संतांच्या आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, साती वस्त्राचा आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आपल्या गुरुच्या आम्ही चरण धरू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो नमन आम्ही कोणाला बोलू, नवे नमन आम्ही कोणाला बोलू, नवखंड दुनियेचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. अहो दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दशासुराच्या विचरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, बैठ्या सभेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, सर्व देवांच्या आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. हो. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माता फडकरीन सतवाची न साऱ्या मालकी गावाची, माता फडकरीन सतवाची न साऱ्या मालकी गावाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. आता बारावाड्यांच्या गावाला सांभाळे आईचा नजराना, मन करी विनोद पाटेसर ज्ञानरूपी धडा देती गावाला. गावचे गावकर दत्तारामानी शंकर दूध मायकमती, गावचे गावकर दत्तारामानी शंकर दूध मायकमती. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची.